तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? माझा तर आत्ताच झाला चहा पाणी नाश्ता, सगळं बनवून घेतलं. नाश्ता पण मी बनवून घेतलं सकाळ सकाळी. डबं पण आता केलं, दिलं डबं, सगळे गेले जिकडचे तिकडं. स्वयंपाक पण आता झालाय बनवून मस्तपैकी छान छान असा. तर आता भांडी पण बरीचशी साठली होती, तर भांडी सगळी बकेट भरून घासून घेतली, ठेवली तिथं मस्तपैकी. आता पाणी नितळाय ठेवली ती बकेट भरून भांडी. तर आता दोन तीन तवं आता माझ्याकडे आहेत, तर ती तवं पण आता निवांतवाणी म्हटलं आता घासून घ्यायचं. बरेच दिवस झाले तवं घासलं नव्हतं, घासती पण रोजच्या रोज घासती, पांढरं शुभ्रच निघते ते मस्तपैकी तवं. पण असं कसं होतं, टाईम जर मिळाला की नुसतं साबण लावून असं हे करून घेते, पण पांढरं शुभ्र असते ते, काळं मीठ तवं कधीच नसते ते माझं. तर आता मी मस्तपैकी आता माझ्याकडं दोन तीन तवं आहेत, ते आता मी पांढरं शुभ्रच काढले, ते रोजच्या रोज काढत पण असते, पण इतकं काळं पण करून देत नाही तवं. आपल्याला आयडिया माहिती आहे, त्याच्यामुळं माझं क तवं कधीच काळं होत नाही. तर तर आता मी दोनच वस्तूपासून तवं कसं पांढरं शुभ्र काढते ते आपल्याला आयडिया माहिती आहे आणि आपल्या ताईसनी पण आयडिया माहितीच असते, पण अजून माहिती व्हावी त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर आता बघा, मी ही तवं दोन एक बाजूला ठेवला आहे तवा आणि ही दोन तवं पांढरं शुभ्रच काढून घेतले ते मस्तपैकी. चकाकते ते बघा कसलं दिसलं का, दोनच वस्तूपासून. आणि आपल्या घरात त्या वस्तू असते त्याच नेहमी सगळ्या चकचक चकचक करते ती मस्तच. तर आता तिसरा तवा आता मी तुम्हाला घासून दाखवते कसा घासलाय ते. तर त्या त्यासाठी मी आता लिंबू आणि विम घेतलेलं आहे. तर आता बघा, हे तवा माझा कसा काळं काळा आहे, कळ कडने जरा असं रोजचं माझं तवा असते ते, पण हे जरा काळा काळा दिसतो या. तर त्यासाठी मी लिंबू आता घेतलं आहे अर्ध. तर आता लिंबू सगळीकडं असं लावून घेते आता मस्तपैकी. याचा रस आहे ना तो सगळीकडं असा लागला पाहिजे आणि असं दोन तीन मिनटं असं रस लावून ठेवायचा सगळीकडं. लिंबू चोळून घेते आता मस्तच पैकी. आणि ही विम आहे, लिक्विड आहे तिचं, ती पण आता घेते. तर थोडंसंच घेतलं, लय नाही घेतलं लिक्विड पण. तर आता ही लिंबूला चोळून घेते सगळीकडं आता लावून घेते आता असं दोन मिनटं आता सगळीकडं लावून चोळून घेते मस्तपैकी. तर आता बघा सगळीकडे आता लावून घेतलंय आता लिंबू. लिंबू पण आता ह्याच्या ह्याच्यातच टाकते, ह्याच्यातच टाकणार आहे लिंबू आता. आता पाणी आता ओतून घेणार आहे.
तर आता गॅस चालू करून घेते आता. तर आता गॅस पण आता फुल सोडलाय मी आणि हे गरम पाणी आता करायला ठेवलं या. तर आता ही लिंबू आहे ना हे सगळीकडे आणि मिक्स करून घेते. पाणी आता गरम होत आलं या. तर असंच हलक्या हातानं आता सगळीकडं चोळून घेते लिंबू. हे सगळे घाण ही पाण्यात निघून जाते. आणि लिंबू आता त्यातच टाकते. मस्तच पैकी आयडिया या, खूप छान आणि पांढरी शिपत चकचकीत निघते तिथं व. तर आता मी काय केलंय, लिंबू आहे ना हे लिंबू घेतलं आणि ह्या चमच्यात चोळून असं घेते सगळीकडे. आता लिंबू लावून घेते मस्तपैकी. पांढरा शिपत आता निघायला लागलाय तवा. तर आता गॅस पण आता बंद केलाय. तर आणि दोन वेळा असंच लिंबू आता चोळून घेते सगळीकडं. लिंबूनं काय होतं, चकाकीपणा येतो, त्याच्यामुळं लिंबू सारखं लावून घेते सगळीकडं तव्याला. तर आता पाणी पण आता जरा गरम होतं जास्त, तर आता पाणी पण आता गार झालं या. तर आता ही स्वतः घेते असंच आता हलक्या हातानं आता काढून घे, चोळून घेते मस्तपैकी. तर ही गरम पाणी आता मी ह्याच्यात घेते ओतून, ओतून द्यायचं नाही का तर ह्याच्यात लिंबू आणि लिक्विड असते, त्याच्यामुळे मी ओतून दिलेलं नाही लिंबू पाणी. तर आता मस्तपैकी आता खूप छान असं निघतो तवा, हलक्या हातानं असं घासून घेते. तर आता तवा आता गार झालाय, जरा कोमटच आहे, खूप छान निघतो तवा आणि त्याला जोर पण द्यायला लागत नाही अजिबात, का तर लिंबूनं आधी गॅसवर चांगलं चोळून घेतलेला होता तवा, त्याच्यामुळे सगळी घाण निघून गेलेली आहे त्याची. आता आता हलक्या हातानं फक्त घासून घेते, मस्तच निघालाय आता पांढरा शिपक चांदीसारखा, चांदी जणू चांदीला पण मागं सरणारा असला निघालाय तवा आता पांढरा शिपक.
खूप छान आणि मस्तच. वाव, पांढरा शिपतच. चपात्या जर करायला गेलं तर का नाही कंटाळा येणार, कंटाळा येणारच नाही चपात्या करायला, का तर तवा बघूनच कंटाळा येणार नाही, सगळा कंटाळा पळून जाणार आपला असला पांढरा शुभ्र तवा बघून. तर मस्तच अशी माझ्या माझ्यासारख्या आयडिया तुम्ही करून बघा. फक्त लिक्विड आणि लिंबू घ्यायचा आणि लिंबू फक्त चोळत राहायचं तव्याला, असा तवा निघते ती पांढरी शिपत. तर मस्तच मी तवा बघा आता कसं पांढरं शुभ्र निघाले ते. तर हे आत्ता घासलेला तवा खूप छान असं चकचक चकचक चक चकाकीपणा आले ती. वाव, पाहिजे तेवढ्या चपात्या करायच्या या तव्यातनी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. मला आयडिया सुचली म्हणून मी सांगितलं, तर आपल्या गत आयडिया आपल्या ताईसनी पण सुचवावी म्हणून हा व्हिडिओ काढला. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.